हॅलो, कशा आहात सगळेजण? तर आता सकाळचे आठ वाजलेत आणि मला स्वयंपाक करायचा आहे. तर आज मी हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. I mean हरभऱ्याची डाळ असते ना, ती रात्रभर भिजत ठेवली होती, त्याचीच भाजी बनवणार आहे. तर माझ्यासोबत असं नेहमीच होतं, ज्या दिवशी मी व्हिडिओ काढला नसेल ना त्या दिवशी मला गॅलरीमध्ये एक पण व्हिडिओ घावणार नाही टाकायला. आणि ज्या दिवशी मी व्हिडिओ काढला असेल किंवा चार पाच व्हिडिओ काढले असतील ना, तर नेमकं त्याच दिवशी मला गॅलरीमध्ये भरपूर व्हिडिओ घावतात. आणि असं भरपूर वेळा माझ्यासोबत झाले बरं का. त्यानंतर इथं बाळासाठी पण मी सेपरेट भाजी केली होती, त्याच्यामध्ये तिखट टाकलं नव्हतं. त्यानंतर बुगू नाही तर मला स्वयंपाक करून देत नव्हता, सारखं मध्ये मध्ये करत होता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्याची धडपड कशी चालू आहे चपातीसाठी. तर मग काय पटकन त्याच्यासाठी पहिली चपाती केली तूप लावून. त्यानंतर चपातीचे छोटे छोटे तुकडे करून दिले, जेणे की तो स्वतःच्या हाताने खाईल. तर मी त्याला अशी सवय लावली स्वतःच्या हाताने खायची. त्यानंतर काल तर बटाट्याची भाजी खूप आवडीने खाल्ली होती. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.